आदिवासींच्या कुलदैवत डोंगऱ्यादेवाची पूजा. कळवणला परंपरा, श्रद्धा आणि एकता यांचा संगम. खडकी गावासह परिसरात डोंगरादेव महोत्सवाला प्रारंभ. नाशिकच्या कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात खडकी गावात आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्यादेवाची सुरुवात गुरुवारपासून सुरू झाली. ही पूजा आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील आदिवासी भागात या पूजेला विशेष महत्त्व दिले जाते. निसर्गाशी जोडलेले हे कुलदैवत आदिवासींना एकात्मतेचा अनुभव देते. डोंगऱ्या देवाला आदिवासी समाजात निसर्गाशी नाळ जोडणारे देव मानले जाते. या पूजेत निसर्गाची उपासना, स्थानिक गाण्यांचे महत्त्व आणि श्रमाची प्रतिष्ठा यांचा संगम पाहायला मिळतो. प्रत्येक गावात डोंगऱ्या देवासाठी एक खास जागा निश्चित केलेली असते. या जागेला फुलकळी असे म्हटले जाते. या ठिकाणी गावकरी एकत्र येऊन विधिवत पूजा करतात. या पूजेसाठी नागली, तांदूळ, उडीद असे पाच किंवा सात वस्तू अर्पण केले जाते. या फुलखळीवर पहिल्या दिवशी सर्व गावातील लहान थोर मंडळी उपवास करून फुलखळीच्या झेंडू व तुळस या रोपांचे रोपण करून येथे पारंपरिक पद्धतीने पूजन केले जाते. यामध्ये डोंगऱ्यादेवाची पूजा समाजातील एकतेचे प्रतीक आहे. या पूजेमुळे आदिवासी समाज एकत्र येतो आणि सांस्कृतिक वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतो. नवस फेडणे, नवीन पिकांची भरभराट होण्यासाठी आशीर्वाद मागणे किंवा आपत्तींचा नाश होण्यासाठी प्रार्थना करणे हे या पूजेचे उद्दिष्ट असते. Awaaz N News Marathi, Kalwan.
हाय, हाय, बाप्पा! ते पायानी राजमाऊलीला येळ पडली, संकट पडला, अपर महादेव सावरगावना पडला. हाय, हाय, बाप्पा! या पाच पोरा मांडीवर गिदा तुम्हाय, हाय माने नगरीला सुख छाया देजो, नाताडी, कुदाडी, भोवाडी, मै नीवना लुळायकी, लोखंडी की, आज तुला सैवर उभा करा रे.